आज आपण छत्रपती संभाजीनगर यांचं ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं जे आ निवड झालेले उमेदवार आहेत, अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस शिपाई भरती जी आहे, तर त्याच्या संदर्भातले मैदानी चाचणी व लेखी परीक्षेमध्ये पात्र झालेल्या उमेदवाराची वैद्यकीय तपासणी जी आहे, तर त्याच्यासाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांची यादी जी आहे, तर ती याच्यासोबतच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, सदर पोलीस भरती प्रक्रियेत अंतिम निवड यादीतील एकूण एकवीस उमेदवारांची मूळ कागदपत्रे संबंधित विभागाकडून पडताळणी करण्यात अधीन राहून चालक पोलीस शिपाई पदांची गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी प्रकाशित करण्यात येत आहे. अंतिम निवड यादी सू निवड सूचीतील त्या त्या यादीतील निवड झालेले सामाजिक समांतर आरक्षणातील उमेदवार पुढील टप्प्यावर अगर इतर कारणास्तव अपात्र झाल्यास किंवा उपलब्ध न झाल्यास त्या त्या प्रवर्गाच्या प्रतीक्षा यादीतील उमेदवाराकडून वरिष्ठतेनुसार उतरत्या क्रमाने भरण्यात येतील, त्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सदर निवड यादीमधील उमेदवारांची एकूण तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता वैद्यकीय तपासणीकरता पोलीस अधीक्षक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथे चार फोटोसह हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे, तर ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. तर पात्र उमेदवार जे आहेत, तर पोलीस शिपाई चालक भरती छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांचं, तर ते अशा प्रकारचे आहेत. ह्या यादीमधले ज्या ज्या उमेदवारांचे नाव आहे, तर त्यांना डॉक्युमेंट म्हणजे वैद्यकीय तपासणीसाठी बोलवण्यात आलं होतं, तर त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई ग्रामीण यांचं हे अपडेट होतं. तर ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही पण पेपर दिला होता का? निवड यादी व प्रत्यक्ष यादीमधले असलेल्या उमेदवारांना नाव चेक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.